मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी 10 मजली वसतिगृहाचे तसेच धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या वसतिगृहासह वन विभाग कार्यालय बांधकामाचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्र्यंबक रोडवरील शासकीय दूध डेअरीच्या जागेत शनिवारी संपन्न झाले. तसेच इंदिरानगर बोगदा रुंदीकरण आणि महिला रुग्णालयाच्या दुसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन, कान्हेर मैदानाच्या नूतनीकरणाचे लोकार्पण ऑनलाईन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री दादा भुसे, माजी मंत्री महादेव जानकर, आयोजक आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबन घोलप, प्रशांत जाधव यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवी होळकरांचा
विजय असो.
सर्व
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
लगेचच मान्यवरांचं
त्यांचाही सत्कार आपण सन्मान इथे संपन्न करतो आहोत. माननीय श्रीमती हिरेंना विनंती की त्यांनी या सत्कार देतो आहोत. जानकर साहेबांचाही सत्कार इथे संपन्न होतो आहे. पुष्पगुच्छ, रोख आणि सन्मानचिन्ह.
स्टेजची कॅपॅसिटी संपलेली आहे. दोन्ही समाजाच्या मान्यवरांना माझी विनंती आहे की कृपा करून जे उभे आहेत त्यांनी कृपया.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.